आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. जत तालुक्यातील उमदी येथे दक्षिण नगर लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार माननीय डॉक्टर निलेश लंके साहेब यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. त्यांच्या सत्कारासाठी सर्व ग्रामस्थ उमदी व जिल्हा परिषद गट सत्कारासाठी उपस्थित होते.
त्या शेज आरतीला होतो. मला ते नंतर आम्ही कार्यक्रम आरती झाल्यानंतर महाराज मला भेटले, ते ते तुतारीवाल्याला आम्हाला बोलावं लागायचा आणि तू येऊन बसला आरतीला, पहिला तुतारीवाला लगेच आला बा म्हणले. म्हणजे हे तुतारीवाला सुद्धा तिकडे वाजत होता ना, आणि तिकडे आम्ही व्यासपीठावर आणि तुतारीवाला कोपऱ्यात म्हणलं कसं जुळणार आहे, म्हणलं पुढे येऊन द्या म्हणलं. आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी जत तालुका युवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व उमदी गावाच्या वतीने माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याचा सत्कार आणि त्याचबरोबरीने आपण प्रत्येक कार्यक्रमामध्ये आपली सामाजिक बांधिलकी महत्वाची असते. आपण राजकारण समाजकार्य करीत असताना समाजासाठी काय दिलं, समाजासाठी काहीतरी देणं लागतो, म्हणून आपल्या राष्ट्रवादी युवक पार्टीचे सर्व कार्यकर्त्यांनी अतिशय चांगला उपक्रम राबवला. म्हणजे गवंडी कामगार व कामगार यांना साहित्य वाटप एकशे सत्तर लोकांना, सचिनराव एक ऐंशी लोकांना, ऐंशी लोकांना
हा, ऐंशी लोक, साडेतीनशे लोकांची रजिस्ट्रेशन केले, आता ऐंशी लोकांना वाटलं.
साडेतीनशे लोकांची नोंदणी केली आणि ऐंशी लोकांना एका गावात आणि एका परिसरामध्ये जर वाटप झाले तर ते किट म्हणजे पंधरा हजार रुपयाला किट आहे.
हो हो
त्यामुळे मी प्रथमतः आमच्या राष्ट्रवादी युवकचे सर्व सचिनराव आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांसाठी एकदा सर्वजण टाळ्या वाजवा. ते मी बघितलं, गलासाला सुद्धा हात लावून बघितला, दाबून बघितला, मग गलास पण चांगला दणकट आहे. म्हणजे एकाच कुटुंबाचंच आहे का नाही, म्हणजे अतिशय चांगला उपक्रम केला आणि त्या कार्यक्रमासाठी खऱ्या अर्थाने ज्यांनी उपस्थिती दाखवले आपल्या सांगली जिल्हा युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष विराजदादा पाटील, विराजदादा नाईक, हा पाटील नाईक त्यांना पाटील पण म्हणतात, काय बरोबर नाही विराज?
होय होय, एकाच.
विराज एकदम भाषण एकदम भारी केलं, मी ऐकलं, म्हणजे चांगलं विचार, एकदम चांगली मांडणी केली तू. खरंच तू आमदार साहेबांची नव्वद टक्के जबाबदारी हलकी केलेली दिसते.
अतिशय चांगल्या पद्धतीने मांडणी केली. नाहीतर बऱ्याच वेळा राजकारणात आपले आपल्या कुटुंबात राजकारण असल्यानंतर आपली वेगळ्या पद्धतीची बोली भाषा असते, पण जे आपल्या कुटुंबांचा जो वारसा खऱ्या अर्थाने अतिशय प्रामाणिकपणे समाजाची बांधिलकी ठेवून काम करण्याचं काम आमच्या विराजदादा या ठिकाणी करतात, त्यांना ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. अमोलराव डफळे साहेब हे ओ एस डी होते जयंत पाटील साहेबांचे, पण ओ एस डी जयंत पाटील साहेबांचे असताना एका मंत्र्याचे ओ एस डी म्हणजे राज्याची जबाबदारी त्यांच्याकडे आमची, पण ते इतके चॅप्टर होते, फक्त जत तालुक्याला कसा न्याय मिळेल, जत तालुक्याचे कसे प्रश्न सुटत्यात, आमच्यासारख्या आमदार मिटिंगला बसवायचे आणि जत तालुक्यातला एखादा सर्वसामान्य शेतकरी जरी मुंबईला आला ना, त्याला पहिलं बोलून घेऊन त्याची अडचण समजून घ्यायची आणि त्याची अडचण सोडवण्यासाठी आमचे डफळे साहेब काम करतात. म्हणजे समाजाची बांधिलकी असणारे खऱ्या अर्थाने आपण बऱ्याच वेळा एखाद्या पदावर गेल्यानंतर आपलं नातं ज्या जमिनीशी, आपलं नातं ज्या सर्वसामान्यांशी आहे, ते नातं अखंडितपणे आजपर्यंत टिकून ठेवण्याचं काम आमचे सचिनराव आपल्या अमोलराव डफळे यांनी केलं. त्याचबरोबर रमेश पाटील आणि एकदम एक मिनिटातच भाषण उरकवलं. तुमचा आणि या तालुक्याचा काही जास्त संबंध येत नाही का? हा नाही ना?
पुढच्या संधी द्यावं मग कमी.
पण तुमचा जास्त इकडे काही दिसत नाही. मार्केट कमिटीला मतभेद इकडले नाही का तुम्हाला? हा म्हणजे एक मिनिटातच उरकवलं. असे चॅप्टर माणसं लागतात. मी अंदाज घेतला यांचा आणि इकडल्या मताचा काही संबंध दिसत नाही, बरोबर आहे ना? आपले रमेश पाटील, आमचे या वकील साहेब, म्हणजे वृत्तीकर साहेब माझे शेजारी बसले, आपले वकील साहेब. खरं या भागासाठी मला ज्या ज्या वेळेस ते भेटले ना, पण या भागाची तळमळ असणारा नेता आहे खरंच. नेहमी शेतकऱ्यांच्या बाबतीत असू, सर्वसामान्य बाबतीत असू, पण खऱ्या अर्थाने मी ज्या ज्या वेळेस त्या माणसाला भेटलो ना, वकील साहेबांना, फक्त माझ्या जत तालुक्याचं पाणी आलं पाहिजे, माझ्या जत तालुक्यातला बेदाणा आहे ना तो चांगल्या मार्केटमध्ये विकला पाहिजे, तो एक्सपोर्ट झाला पाहिजे, तो सैनिक लोकांना मिळाला पाहिजे, ही भूमिका ठेवून काम करणारा नेता या भागामध्ये मिळाले, याला सुद्धा भाग्य लागतं. म्हणजे नेहमी.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.